उल्हासनगर शहरातील सर्वात मानांकित शाळा अर्थात प्रसिद्ध शाळा म्हणजे तक्षशिला शाळा जी आहे. या शाळेमध्ये आतापर्यंत अनेकांनी शिक्षण घेतलेले आहे. 13 विद्यार्थ्यापासून ते आता 4500 विद्यार्थ्यापर्यंत पोहोचलेली ही शाळा आज महाविद्यालयामध्ये देखील परावर्तित झालेली आहे. कारण हा एक संघर्ष होता. या संघर्षाच्या माध्यमातून इतकं मोठं कल्पवृक्ष उभा करण्यात आलेला आहे. सोबतच या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन हा प्रत्येक वर्षी साजरा करण्यात येतो. गेली 3-4 दिवस झाला हा स्नेहसंमेलन सातत्याने साजरा करण्यात येत असताना या कार्यक्रमामध्ये अनेक नामवंत व्यक्तींना पाचारण करण्यात येते आणि तिथे मुख्य अतिथी म्हणून त्यांना तिथे बोलावलं जातं आणि मुलांसाठी एक चांगल्या प्रकारचा मेसेज देखील देण्यात येतो की या जगामध्ये कोण कसे आणि काय आहेत म्हणून. याच एका लाईन याच क्रमवारीमध्ये काल या शाळेच्या इंग्रजी माध्यमाच्या स्नेहसंमेलनामध्ये मुंबईचे गोल्डमॅन अर्थात रोहित पिसाळ यांना बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यांनी उपस्थित असलेल्या विद्यार्थी म्हणा, शिक्षक म्हणा यांना संबोधित केलं आणि त्यांनी सांगितले कशा प्रकारे या जगामध्ये जगावं आणि कशा प्रकारे कीर्तिरूपे उरावे. महत्वाची बाब ही आहे की रोहित पिसाळ यांची गोल्ड अर्थात जमिनीखाली समुद्रातील जे पाणी असतं त्या पाण्यातील उत्खनन करतात आणि सोन्याचा जो सोनं काढतात त्यामधून. याचप्रमाणे ही जी त्यांची कंपनी जी आहे ही जगातील 3 कंपन्यापैकी एक कंपनी आहे, कारण या 3च कंपन्यांना फक्त त्याचा परवाना आहे आणि त्यातील एक परवाना हा रोहित पिसाळ यांच्या कंपनीकडे आहे. यांच्या घरातील प्रत्येक वस्तू ही सोन्याची आहे. ती सायकल असो, ताट असो किंवा त्यांचे कपडे असो, त्यांनी गळ्यात घातलेली जी बुद्धांची मूर्ती आहे ती देखील 80 लाखाची मूर्ती आहे. त्यामुळे रोहित पिसाळ हे मुंबईचे गोल्डमॅन म्हणून प्रचलित आहेत. महत्वाची बाब ही आहे की रोहित पिसाळ यांनी हे अत्यंत साधारण व्यक्ती म्हणून आहेत, त्यांच्यामध्ये कुठलाही ॲटिट्यूड नाही. तक्षशिला महाविद्यालयाच्या या स्नेह संमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी अनेक ॲक्ट केल्या आणि गाणी देखील गायली आणि नृत्य देखील केले. परंतु त्यामध्ये त्यांनी एक जो ॲक्ट केला होता ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनापर्यंत एक चित्र रेखाटलं गेलं आणि त्यामुळे संपूर्ण जे हॉल होतं, जे काही प्रेक्षक होते, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी फिरलं आणि यालाच गहीवरून कदाचित ते दृश्य बघितल्यानंतर रोहित पिसाळ यांनी देखील ते गहिवरले आणि त्यांनी एक मनाचा मोठेपणा दाखवत तक्षशिला शाळेला 6 फुटाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा, ज्याला सोन्याचा मुलामा दिलेला आहे, ती भेट दिली आहे. गोल्डमॅन रोहित पिसाळ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की कशा प्रकारे त्यांचा हा संघर्ष होता, कारण हा संघर्ष काही लहान नव्हता, कारण की त्यांच्यावरती एक जीवघेणा हल्ला देखील झाला होता, ज्याच्यानंतर त्यांना पॅरालायसिस झालेले. सोबतच कॅन्सर सारख्या मोठ्या भयंकर आजारातून ते बाहेर पडले आणि त्याच्यामुळे त्यांचा हा जो संघर्ष आहे काही लहान नाहीये. सोबतच त्यांनी सांगितले की कशा प्रकारे ते बुद्धिझमसाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीसाठी कार्यरत राहणार आहेत, त्याच्यासाठी कोणाशी ती तडजोड करणार नाहीये. मुंबईचे गोल्डमॅन म्हणून आज उल्हासनगरमधील या शाळेमध्ये आपण एक प्रमुख अतिथी म्हणून आला आहात. आपण काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल आणि आपण एक गोल्डमॅन म्हणून प्रख्यात आहात, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वांना जय भीम. आणि महत्वाचं म्हणजे एक Buddhist स्कूल, it's म्हणजे असं खूप रेअरली तुम्हाला बघायला भेटेल की ज्या शाळेमध्ये पंचशील पासून सुरुवात होते दिवसाची. This is one of the most rarest thing जे मी कदाचित ऐकलं असेल मुंबईमध्ये तरी at least. So I am very happy and I have got that opportunity and I was very happy to come here. आणि ॲज अ गोल्ड मॅन, जसं माझ्या काही इंटरव्ह्यूजमध्ये मी बोललेलो आहे की गोल्ड हे जे एलिमेंट आहे ते मी बुद्धाहुडशी खूप रिलेट करतो. अँड म्हणजे this gold is actually discovery of Buddhist empire आणि I am very proud. आणि म्हणजे दुसरं मी म्हणजे पुन्हा सांगतो मी की महाराष्ट्र ते कर्नाटकापर्यंत महात्मा ज्योतिराव फुल्यांचीच मोनोपॉली होती गोल्डमध्ये आणि ते आज म्हणजे तोच वारसा आम्ही चालवतोय, तर ह्याचा मला खूप अभिमान आहे.
साधारणतः पाहिलं गेलेलं आहे की एखाद्या वेळेस एखादा व्यक्ती श्रीमंत असतो तर त्याची विचारसरणी वेगळी असते, परंतु तरी देखील तुम्ही एक आंबेडकरवादी म्हणूनच सगळीकडे प्रख्यात आहात. तुमचा जो संघर्ष होता, अनेक मोठा संघर्ष अनेकांना माहिती आहे, परंतु आपण आमच्या प्रेक्षकांना तुमचा संघर्ष थोडक्यात सांगावा, कशा प्रकारे गोल्डमॅन पर्यंत आपण पोहोचले?
सगळ्यात पहिलं म्हणजे मी अयुथ्या मॉनेस्ट्रीचा आहे आणि जगातले सगळ्यात श्रीमंत देश Buddhist आहे, that is Japan. म्हणजे तुम्ही जर भारताबाहेर गेलात तर बुद्धिझम Is the best in technology, literature. म्हणजे रिचर्ड गिअर सारखा माणूस असेल, will Smith सारखा असेल, स्टीव्ह जॉब सारखा असेल. So they are Buddhist. Even if you count the Einstein theory also, it is related with Buddhism. Apart from that, संघर्ष म्हटलं तर ह्या देशामध्ये आंबेडकरवादी म्हटलं तर ते ऍक्च्युली संघर्ष सुरूच होतो. आणि मी एक चित्रपट हॉलिवूडमध्ये बनवला आणि त्याचं 75% हे झालं आणि कोविडमुळे मला थांबावं लागलं. तर त्याच्यामध्ये अग्नेस नावाच्या एका मुलीची ती स्टोरी आहे, ज्याच्यामध्ये ती ज्यावेळी 17 वर्षाची होती आणि बाबासाहेब 22 वर्षाचे होते, तर ती म्हणजे बाबासाहेबांचं ज्ञान बघून बोलते की ज्यावेळी तुम्ही तुमच्या देशात जाल तर त्यावेळी तुम्ही कायदे लिहा. आणि बाबासाहेबांचे डोळे भरतात आणि ते म्हणतात की "You don't know I am untouchable." आता तो अनटचेबल म्हणजे नेमकं काय, त्या 17 वर्षाच्या मुलीला माहीत नव्हतं. खूप वर्ष उलटून गेली. इथे बाबासाहेब राज्यघटना लिहितायत आणि तिथे ती म्हातारी लिहितीये, "Yes Bhimrao, you are untouchable, you are untouchable, because no one can touch your compassion, no one can touch your intellect, no one can touch your patriotism." आणि तो अनटचेबल समाज, मतलब उसे कोई छू ना सके. म्हणजे या देशातलं रामायण लिहिणारा, महाभारत लिहिणारा आणि या देशाचं कॉन्स्टिट्यूशन लिहिणाराही शेड्यूल कास्ट आहे. So we are skilled people. Unfortunately, we are misled. आणि मला असं वाटतं की जो काही माझा संघर्ष होता तो बाबासाहेबांसमोर फार छोटाच होता. I have faced allegations, I have faced, माझ्यावर एक गोळीही मारण्यात आलेली आहे. I have taken a bullet, I was paralyzed, I was attacked. पण एक आंबेडकरवादी म्हणून ते माझ्यातला तो डीएनए काही जाणार नाही आहे. तर जस्ट that.
Cancer सारख्या मोठ्या आजारातून आपण बाहेर पडलात. नेमकं तुमच्यामध्ये असं कोणतं will power आहे?
सी, जसं कॅन्सर झाला त्याच वेळी मी पॅरालाइजही होतो आणि जवळजवळ 58 एक लाख माझे खर्च झाले होते, पण त्याचा काही मला फरक पडला नाही. पण मी माझे मास्टर आहेत मास्टर मोंगाबेन आणि त्यांचे जे सेक्रेटरी आहेत तेन्झिंग लामा, ह्यांनी मला सोवा रिपा नावाचं एक मेडिसिन दिलं. आणि अपार्ट फ्रॉम that, ji psychological जे मोटिवेशन बुद्धिझम मध्ये आहे, कारण Buddha is the first psychologist, I believe. मग ते अंगुलीमाला घ्या किंवा किसा गौतमी घ्या, तिथे काही मिराकल नाही आहेत. It is just about psychology. आणि त्या सायकोलॉजीनीच मी कॅन्सर किंवा पॅरालाइजनी ठीक झालेलो आहे.
शिक्षणासाठी आपले जे मत आहे ते आपण मांडलेलंच आहे. आज मी इथे तक्षशिला शाळेमध्ये मुख्य अतिथी म्हणून आला होता. उल्हासनगरच्या जनतेसाठी किंवा इथल्या तरुणांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आपण काय संदेश देऊ इच्छिता?
मी एवढंच सांगेन की इथे आंदोलनं होतात, म्हणजे तुमच्या उल्हासनगरमध्ये जास्त आहेत कदाचित, तर या मुलांनी भरकटू नये. कारण जर आम्ही म्हणतो की हा कायदा बाबासाहेबांनीच लिहिलेला आहे, तर मग तो कायदा आपण मोडू नये. आपण शिकलो पाहिजे, संघटित झालो पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. पण त्याच्यामध्ये अजून एक ऍड करूया आपण की आपण समृद्ध पण झालो पाहिजे. कारण आपली लोक शिकली पण ती अक्कल घाण टाकली. आपण कोणाच्याही संघटनात जातो पैशांसाठी, एक क्वार्टर एक चायनीजच्या प्लेटमध्ये संघर्ष संपतो. म्हणून आधी समृद्ध पण व्हा, मी हेच सांगेन.